काय म्हणतात गाववाल्यानो, सण इलो, उत्सव इले काय घरादारा रंगयतात मा, बरे बरे काय काय हाडून ती सजयतात मा. आता लोकांकडे पैसो इलो, त्यामुळे घर सजवणं हेका मोठी गोष्ट रवली नाही. पण त्यावेळी म्हणजे ज्यावेळी लोक अन्नाक महाग होती, म्हणजे तोंडाकडे हात जाताना पण मुश्किल होती, अशा वेळी पण लोकांकडे पैसो नसताना पण लोक घरा सजयत, घरा रंगयत. ती कशी रंगयत सांगा. तर असाच त्या दिवशी बोलता बोलता आईन म्हाका सहज एक सांगलें की आम्ही अशी अशी रांगोळी काढायचो. म्हणजे त्यावेळी लोक आपल्या आजूबाजूक ज्या गोष्टी मिळायचे तेच वापरून आपली घरा सजयत, घरा रंगयत. चला तर एक जुनो प्रकार आज करूया, म्हणजेच मातीवर शिपल्याची रांगोळी काढूया. काय शिपिये शोधतय गो? शिपिये शोधतय काय? <laughs> ते बघ, गावले तिका, गावले इथे. ही असा जमीन तुम्ही अशी रांगोळी काढत म्हणजे पहिली कसले कसले
आणि अशी शिपी घालून आणि अशी आपली काढून त्या वखतार रांगोळी खिसले, आता जे रांगोळी.
हे कायम रवत ना?
हे काय हो, दुसरा काळा करीपर्यंत रवत.
हा. आणि कसली कसली काढा?
असे कासव काढून, आणखी काय काय काढून.
कमळा.
कमळा काढून.
आणि कसली कसली शेड आणि ही होय मग?
शेडीची मोठा.
आता ही जमीन वली असताना म्हणजे जेव्हा जमीन करतात खायाची तेव्हा अशी केली ना की ती पुढच्या वर्षापर्यंत तशीच राहता रांगोळी. म्हणजे हे शिपिये, म्हणजे शिपियांचो पण वापर करून आणि भिंती भिंती रंग काय वापरत की तेव्हा?
भिंती तेव्हा तर अशी ह्या काढून, रेवू काढून आणि रेवू काढलो काय त्याच्यावर शेडीची असे ह्या करू, सुता मारू.
सुता?
हो, सुता म्हणजे दोरी घेऊ आणि ते दोरयेन काय ना असे टिकले मारू असे लांबचे लांब.
तर रेवू नाही तर रेवू कडे काढतले आणि करतले.
आता भिंती काय मातीची, आता भिंती आले.
ह्या आता ह्या कर मागीर गुण्यान ह्या कर मग गट रावतले बा.
हो, आता गुण्यान जजरू मग हे म्हणजे ते घट रावतले. शिपी आणखी येतले.
आणि खेचे खेचे घालात रांगोळी?
आणि
बुटा, शेड आणि शिपी.
शेड आणि शिपी.
तुळशीच्या एका पण घालात मग तुळशीच्या पेढी कसले?
हो, तुळशीच्या पेढी एक सुद्धा लाव तेव्हा.
आणि मेहंदी कसली करत तुम्ही? मेहंदी घाला.
मेहंदी कसली, ती मेहंदीची झाडाचे कपालो काढून आणि त्याच्यात घालूची चायची पावडर आणि हेका लाव अशी कशी.
पाकळी एकच जातलो. झाली घट घट करूया ना.
बारकीशी होते ती एक. विसरली.
बघा, शिपिये खाऊन टाकूक नाही, शिपियांचो कसो मस्त उपयोग केलो आणि जुनी लोक करत असल्या गोष्टींचो उपयोग. आता फिक्स झाले ते मग.
आता ते असे घट रवतले फुटले.
शेण काढलं तरी धवळे दिसतले मग ते.
हो.
गावाला तर हे असं जुने गोष्टी, जुने आठवणी जे निसर्गाक हानी न करता लोक करायची आणि ती खरंच खूप सुंदर होती. आता ते काळाच्या पडद्याआड होत चालले. जुनी लोक असत तोपर्यंत त्यांच्याकडून ते समजून घेऊन पुढच्या पिढीपर्यंत नेणं तुमचं आमचं काम असा आणि ता करूकच वया. तर आमचा कमाळ तुमका आवडला की नाही?
हम्म.
मी लायक आहे. माणसा बदलली, जग सुधारला, खूप सारा बदलला, पण आठवणी मात्र मनात तशीच असत. अशीच एक आईची आठवण तिने सांगितली आणि आम्ही ती आज परत जगलो. मी कायमच म्हणते, आठवणी आठवण्यापेक्षा ते परत नव्याने अनुभवूया. म्हणूनच आईची लहानपणाची आठवण आज आम्ही परत जागी केली.